महाराष्ट्र हा भारतातील परदेशी गुंतवणुकीचा गेटवे आहे, असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. दावोसमध्ये 16 लाख कोटींचे सामंजस्य करार झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राज्यात 35 लाख रोजगार निर्माण करणार असल्याची घोषणाही फडणवीसांकडून करण्यात आली आहे. आमच्याकडे आता तिसरी मुंबई उभी राहत आहे. उत्तम मेन्यू कार्ड आमच्याकडे आहे, त्यामुळे गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ, असा दावा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला आहे.
महाराष्ट्राकरता वेफ जी आहे ती एक अशी जागा आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही महाराष्ट्र शोकेस करतो. इथे World Economic Forum ही एक प्रकारची इन्व्हेस्टर्सची किंवा बिझनेसेसची चावडी आहे. या चावडीवर सगळे लोक तुम्हाला एका ठिकाणी भेटतात आणि इथे राहणं हे म्हणजे आपल्या राज्याला रेलेव्हंट ठेवणं आहे. आणि आम्ही मागच्याही वेळी आलो, दरवर्षी आम्ही येतो आणि खूप चांगल्या प्रकारे इथे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्राला मिळते. याही वेळी मला अपेक्षा आहे की खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला गुंतवणूक मिळेल. सगळ्या भौगोलिक क्षेत्रांमध्ये इन्व्हेस्टमेंट आम्हाला मिळतील. आणि विशेषतः मुंबईचा विचार कराल तर आता जी तिसरी मुंबई आपण तयार करतो आहे, या तिसऱ्या मुंबईकरता खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या ठिकाणी मिळेल अशी मला अपेक्षा आहे. कारण विशेषतः जे काही फॉरेन फंड्स आहेत ते भारतामध्ये अपॉर्च्युनिटीज पाहतायत अशा प्रकारच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, न्यू टाउनशिप्समध्ये गुंतवणूक करण्याच्या, थीम बेस्ड अशा प्रकारच्या नवीन पार्क्समध्ये गुंतवणूक करण्याच्या. तर त्याकरता एक प्रकारे मी जर असं म्हटलं की मेन्यू कार्ड आमच्याकडे आहे की तुम्हाला कुठे करायचं आहे सांगा, आमच्याजवळ ती जागा आहे, अशा पद्धतीनं सगळी तयारी करून आम्ही आलो.
Zee 24 Taas.